त्या इस्कॉनच्या मंदिराच्या उद्घाटनानिमित्त जे भाषण केलं मोदींनी, त्या त्याच्यामध्ये ते असं म्हणाले की केंद्रस्थानी देशाच्या अध्यात्म आहे. परंपरेने भारतीय संस्कृतीचा जर विचार केला, परंपरेचा विचार केला तर ओके, हे विधान मान्य करता येईल की अध्यात्म हा पाया आहे भारतीय संस्कृतीचा. पण अलीकडल्या काळामध्ये अध्यात्म आणि धर्म यातला फरक येतोय का तुमच्या लक्षात? आलाच पाहिजे, फरक आहे ना. तर मग मोदींच्या किंवा भाजपच्या किंवा संघाच्या प्रचलित याच्यामध्ये अध्यात्म कुठे केंद्रीभूत आहे? धर्म केंद्रीभूत आहे, होय की नाही? हां, सभेत असं म्हणायचं असतं अध्यात्म, प्रत्यक्षात धर्म.